चाळीसगावमध्ये बाल पोलीस अधीक्षक अरिश अक्रम बेगचा गौरव. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव येथे यंदाचा स्वातंत्र्यदिन एका आगळ्यावेगळ्या उपक्रमाने साजरा झाला. येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत ऑगस्ट 15 रोजी स्वातंत्र्यदिनाचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरला ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार अक्रम बेग यांचा चिरंजीव बाल पोलीस अधीक्षक अरिश अक्रम बेग. पोलीस दलाचा संपूर्ण गणवेश परिधान केलेल्या अरिशला प्रतिकात्मक पोलीस अधीक्षक म्हणून सन्मानित करण्यात आले. या अनोख्या उपक्रमामुळे उपस्थितांचे लक्ष अरिशकडे वेधले गेले. आपल्या बालमित्राचा पोलीस अधिकारी बनण्याचा मानस पूर्ण करण्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्याला पोलीस दलाची वर्दी परिधान करण्याची संधी दिली. अरिशने पोलीस अधीक्षक पदाची भूमिका साकारत पोलीस वाहनात बसून मानवंदना स्वीकारली. त्याच्या गणवेशावर पोलीस अधीक्षक असे लिहिलेले होते, ज्यामुळे त्याला पाहणाऱ्या प्रत्येकालाच आनंद झाला. या सन्मानाबद्दल बोलताना अरिश अक्रम बेगने आपला आनंद व्यक्त केला. मोठा झाल्यावर मला नक्कीच पोलीस अधिकारी व्हायचे आहे, असे त्याने सांगितले. त्याच्या या स्वप्नाळू भावनांनी उपस्थितांची मने जिंकली. प्रशासकीय अधिकाऱ्यांनीही या अभिनव उपक्रमाचे कौतुक केले. अशा उपक्रमांमुळे लहान मुलांमध्ये प्रशासकीय सेवेबद्दल आवड निर्माण होते आणि त्यांना देशाची सेवा करण्याची प्रेरणा मिळते, अशी आशा त्यांनी व्यक्त केली. अरिश आणि त्याच्या कुटुंबासाठी हा स्वातंत्र्यदिन अविस्मरणीय ठरला. प्रशासनाने दाखवलेल्या या आपुलकीमुळे त्याच्या स्वप्नांना बळ मिळाले आहे. हा विशेष सोहळा केवळ एक कौतुक सोहळा नव्हता, तर भविष्यातील पिढीला देशाच्या प्रशासकीय व्यवस्थेशी जोडण्याचा एक सुंदर प्रयत्न होता.
किसनराव जोरवेकर, संपादक, gramastha live बातमी प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी, बबलू अहिरे, चाळीसगाव.